नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जे आज अ, भव्य गाड्या मैदान, भव्य दिव्य असं बैलगाडीचं मैदान झालंय आणि तिथं फायनल आपल्या बकासुरने मारलाय. मी आता तो का ते बघतोयच, फायनल आपल्या बकासुरने मारला आणि घोटच्या सर्जाने. आणि शेजारी होता बुलढाणा एक्सप्रेस बाबा आणि झरेकरांचा पाखरे आणि त्याच्या शेजारी होता पाच नंबर प्लॉट मध्ये अं, घरणिकीचा राजा आणि काय अं, तीनशे एक हरण्या. अहो, काय गाडीला काय म्हणायचं नक्की घोटच्या सर्जाला आणि आपल्या बकासूरला काय एवढंसं गाडीला एवढं स्पीड कसं काय मलाच काय समजेना. आणि मी अंदाज तुम्हाला सांगितलंय पायरा पुसेगावचा की तो घोटचा सर्जा आणि बकासूर हे एक नंबर घेणार आहेत हे नक्की आहे. आणि आज आपला बकासूर आणि घोटचा सर्जा यांनी एक नंबर केलेला आहे. खूप आनंद झाला, कारण बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडीचं समीकरण खूप वेगळं आहे. ही ज्या ज्या वेळेस पळालेली त्या त्या वेळेस एक नंबरच केला आहे गाडीने, कारण त्या घोटच्या सर्जाचा गुरु जर कोण असेल तर तो बकासूरच आहे. बघा ते मोहिल शेठ हातात हात मिळवत आहेत, आपले बारके पोर त्यांच्याबरोबर खेळतात, म्हणजे मस्करी करतात, हातात हात मिळवत आहेत. आणि जाऊ दे, असतो एक आनंद. बारक्या पोरांना बकासूर खूप आवडतो, खूप एक्साइटमेंट असते ना जरा बकासूरमुळे. जरा <clears throat> लहान पोरं ही ती जरा बघण्यासाठी मैदानात येतात ना. आता सुट्टी वगैरे आहे ना आज, अं, आज नाही सुट्टी, आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे असो. आणि आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि अं, धारेकरांचा पाखऱ्या ही गाडी आपली मला वाटते दोन नंबर आली असेल, कारण चांगली पळाली. विठ्ठल नाना आपले चांगलेच पळवतात गाडी. आणि आपला घरणिकीचा राजा तीनशे एक हरण्या ती पण गाडी चांगली बाबा गाडी आली. घोटकरांचा सर्जा आणि छोटा सर्जा आणि आपला बकासूर ड्रायव्हर काय बबलू चाचा बसलेले आहेत त्याच्यावर. इतकं गोळा पब्लिक आहे ना, काय बोलायला नको. मी आपल्या यु- याच्यावरती बघतोय, कॅम्प्युटरवरती बघतोय. आणि हा तीनशे एक हरण्या आणि घरणिकीचा राजा आले बघा. असं तर ही गाडी मधनं लागलेली, बकासूरची गाडी पण मधनं होती. पण असं ते हारजीत आहे, खेळ आहे आणि ती सगळी बैल गुलाल सगळी आपलीच बैल आहे ती. आणि एक नंबर मैदान झालं. असंच मैदान होणं गरजेचं आहे या काळात, कारण अं, अंधारात फायनल होत नाहीयेत, बैलांना दुखापत होऊ शकते अंधारामध्ये. मोबाईल शेट गाडीवरती बसल्या बघा आता. <laughs> काय खतरनाक जोडीचा अंदाज आहे या जोडी. मला वाटतंय असं येणाऱ्या मोठा लक्ष आणि छोटा लक्ष सारखीच जोडी आहे, कुणालाच ऐकत नाही. बारकी बैल आहे ती आणि ऐकूनाला ऐकणं आले ती. कसलं ते स्पीडला घोटच्या सारख्याला आणि त्या बकासूरला काय लयच भारी जोडी, काय बोलायचं आता. लय आनंद झाला, कारण आपला बकासूर हा जरा गुलालात असला म्हणजे लयच बरं वाटतं. डोळ्यानं डोळे पाण्यानं भरले असो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.